आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या ज्येष्ठ अमावस्या, तर रात्री उंबरठावर जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होईल, घरावर लक्ष्मीची अखंड कृपा राहील. त्यासाठी आवर्जून तुम्ही ही एक वस्तू उद्या आपल्या उंबरठ्यावर जाळायची आहे. तर बघा, हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथीला शुभ कार्य करण्यास मनाई असते. असे असले तरी तंत्र मंत्र संबंधित विधी, पितृपूजनासाठी ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे आपले एक वेगवेगळे महत्त्व असते, म्हणजे एक वेगवेगळे वैशिष्ट्य देखील असते. अशा ज्येष्ठ अमावस्या साजरी होत आहे. मात्र ज्येष्ठ अमावस्या ही पाच जुलै की सहा जुलै रोजी याबाबत संपूर्ण बऱ्याच जणांचा भ्रम झालेला आहे. तर ज्येष्ठ अमावस्या ही आपण म्हणजे सहा जुलैला साजरी करायची आहे. म्हणजे बघा, ज्येष्ठ अमावस्या ही पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला अमावस्या ही तर अमावस्या ही आपल्याला उद्या लागणार आहे. तर आपल्याला उद्याच काही जे उपाय करणार आहोत ते उपाय करायचे आहे. अमावस्या ही आज मध्यरात्री लागणार आहे. ज्येष्ठ अमावस्या कृष्ण पक्षात द्वितीय तिथीला आणि चतुर्थी तिथीचा अक्षय होत आहे. त्यामुळे अमावस्या उदय तिथीनुसार आपल्याला उद्या करायची आहे. तर बघा, अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांना नैवेद्य दिला जातो. या दिवशी नदी म्हणजे नदीमध्ये जाऊन जलाशय किंवा तलाव इत्यादीमध्ये स्नानाला देखील महत्त्व दिले आहे. स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. शक्य असल्यास पितरांच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी या दिवशी उपवास करावा. तसेच दान धर्म अन्नदान करा. यासह अमावस्याच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. असे केल्याने पितृदोष दूर होतो, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहे. तर आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी रात्री उंबरठ्यावर जाळायची आहे ही एक वस्तू. ती वस्तू जाळल्याने आपल्या घरात लागलेली इडापिडा, भांडणे, वादविवाद, नजरदोष, दारिद्र्य दूर होईल, घरावर लक्ष्मीची अखंड कृपा राहील. त्यासाठी आपल्याला नक्कीच उद्या आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये खूप अडचणी येत असतील, काही बाहेरील बाधा असेल किंवा काही अडचणी असेल तर या दिवशी आपल्याला घरामध्ये ही एक वस्तू जाळायची आहे. तर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली तरी चालेल, कारण की आपल्याला या दिवशी त्यांना प्रसन्न करून आपल्या घरात त्यांनी लक्ष्मीने अखंड स्थिर राहावे यासाठी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम तुम्ही घरगुती मंदिरात गणेशाची पूजा करा. गणेशाची पूजा केल्यानंतर शिवलिंगाला जल आणि दूध अर्पण करावे. त्यानंतर बेलाचे पाने तुम्ही हार आणि फुलाची सजावट करावी. चंदनाचा लेप देखील तुम्ही द्यायचा आहे. मिठाई अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि धूप दीप लावून आपण आरती करायची आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेव नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे पितरांना दुपारी धूप अर्पण करण्यासाठी शेणापासून बनवलेले गौरी जाळावी आणि त्यातून धूर निघेल असं तुम्ही करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, आपल्याला आपल्या घरामध्ये संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची आहे. ते केल्याने आपल्या घराला लागलेले नजरदोष, खूप दिवसांचे दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल आणि घराची प्रगती होईल. त्यासाठी तुम्ही आवर्जून उद्या उंबरठ्यावर ही वस्तू जाळायला विसरू नका. तर बघा, आपल्या घरात अनेक अडचणी, संकटे, प्रॉब्लेम येत असेल तर नक्की तुम्ही हा उपाय उद्या संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे सहा वाजल्यापासून तुम्ही हा उपाय रात्री दहा वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरातील अनेक अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील आणि घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहील. त्यासाठी तुम्ही नक्की उद्या ही एक वस्तू घरामध्ये जाळायला विसरू नका. त्यासाठी आपल्याला भीमसेन कापूरच्या पाच सहा वड्या घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला सात हिरवी लवंग घ्यायची आहे. म्हणजे जी लवंग असते त्याला फूल असते ती आपल्याला सात लवंग घ्यायची आहे आणि थोडीशी चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. ही मोहरी तुमच्याकडे नसेल तर आपल्या घराच्या तिथे आसपास किराणा दुकान असेल तर तिथून तुम्हाला ही पिवळी मोहरी आणायची आहे. आणि ज्यामध्ये तुम्ही कापूर जाता त्या कापूरच्या स्टँडमध्ये तुम्हाला ह्या वस्तू ठेवायच्या आहे. आणि आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये म्हणजे घराचा शेवटचा कोपरा जी रूम आहे शेवटची त्या रूममध्ये जाऊन श-, कोपऱ्यामध्ये आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला नंतर सर्व घरभर ते कोपऱ्यानं कोपरं फिरवून आपल्याला उंबरठ्यावर यायचं आहे. उंबरठ्यावर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, ते जे कापूरचं स्टँड आहे ते आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. जोपर्यंत ते जळतंय तोपर्यंत ते आपल्याला जळून द्यायचं आहे, मधी विझवायचं नाही. जोपर्यंत जळतंय तोपर्यंत जळून द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये ज्या काही वस्तू उरलेल्या आहेत त्या परत आपल्याला घरामध्ये घ्यायच्या नाही. त्या वस्तूमध्ये जी काही आपल्या घरातली नकारात्मकता आहे, ज्या काही बाधा आहे त्या वस्तूंमध्ये आलेल्या असतात, त्यामुळे त्या वस्तू आपल्याला एखाद्या झाडामध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये खड्डा करून त्यात टाकायच्या आहे किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून दिल्या तरी चालेल. तर उद्या रात्री तुम्ही उंबरठ्यावर नक्की ही एक वस्तू जाळायला विसरू नका. घरातील इडापिडा, भांडणे, दारिद्र्य नष्ट होईल आणि घरातील अलक्ष्मी दूर होऊन घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहील. त्यासाठी तुम्ही आवर्जून उद्या घरामध्ये ही एक वस्तू जाळायला विसरू नका. तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कधी तुम्ही हा उपाय करू शकता, पण नक्की तुम्ही घरामध्ये ही एक वस्तू जाळायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.